आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं एस डी एम कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलेले आहे. या संदर्भात आमच्या प्रमुख मागण्या आहे, सिल्लोड भोकरदन शटल सेवा, जनता सेवा बस चालू करण्यात यावा. जाफराबाद अंतर्गत भोकरदन बसस्थानकामध्ये बसची संख्या खूप कमी असल्याने नवीन बसेस इथं उपलब्ध करून देण्यात यावे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये बस कंडक्टर, बस ड्रायव्हर व लिपिक पदाच्या भरत्या करण्यात यावा. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्रामध्ये सोलर पॅनल बसवले आहे, तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराने त्या बॅटरी उपलब्ध करून दिलेल्या नाही आणि त्यांनी ते बिल उचलेले आहे. त्यानंतर श्रावणबाळ योजनेचे प्रलंबित जे फायली आहे त्या मंजूर करण्यात यावा. त्यानंतर आव्हाना येथे, आव्हाना मित्रांनो, आव्हाना हे दहा बारा लोक हजार संख्येचं वस्ती आहे आणि त्या तिथं शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून सनी शेतकरी मोठ्या प्रमाणात गाई वासरं यांचा दुधाचा धंदा हे करतात आणि तिथं चार पाच वर्षापासून पशुवैद्यकीय दवाखाना आहे, परंतु तिथं डॉक्टर उपलब्ध नाही. त्या संदर्भात आम्ही आमची ती एक मागणी आहे की आव्हाण्यामध्ये पशुवैद्यकीय डॉक्टर उपलब्ध करून देण्यात यावा. त्यानंतर मालखेडा मालखेडा येथे रोडवर शाळा असल्याने, गाव रोडवर असल्यामुळे भोकरदन सिल्लोड रोडची जास्त वर्दळ असल्यामुळे मालखेड्याच्या समोर मालखेडा हे गाव रोडवर असल्यामुळं आणि शाळा ही तिथे जवळच आहे, त्यामुळं तिथं गतिरोधक बसवणं खूप आवश्यक आहे. आणि मुठाड मुठाड ते भोकरदन बस चालू करण्याबाबत गोकुळ या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे राजू पाटील शेळके असतील, मोठ्या प्रमाणात सकाळी लोकांना सांगितलं की आमच्या इथे बस चालू करण्यात यावं, ही एक आपली मागणी आहे. भोकरदन ते गोकुळ बस सेवा चालू करण्यात यावी. साहेबांनी या मागण्याचा लवकरात लवकर आम विचार करावा, नसता आम्ही बारा आठ दोन हजार चोवीस इथं धरणं आंदोलन एस डी एम कार्यालयासमोर आम्ही करणार आहोत. धन्यवाद.